माझ्या डोक्याला लावायला पाच सहा दिवसापासून ॲक्च्युली लब्बर नाही आहे, एक डोक्याचं लब्बर, कारण शिवांश काहीही ठेवत नाही. काहीतरी या बोळात टाकणार, त्या बोळात टाकणार, सोफ्याच्या पाठीमागं टाकणार, दिवाणच्या पाठीमागं टाकणार. आणि आम्ही सेकंड फ्लोअरला राहतोय ना, तर तिथे एक बाल्कनी आहे बाहेरच्या साईडनी आणि खाली नाली आहे, तर त्या बाल्कनीतून खाली सोडून देणार. म्हणजे कंटिन्यू तो माझ्या वस्तू अशी जर चुकून हुकून साडी वगैरे घातली मी आवरताना राहिली तर ती वस्तू झालीच म्हणायचं गायब. तर आणि माझी खूप दिवसापासून शॉपिंग पण केलेली नव्हती, तर मला बऱ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यासाठी मी बाहेर गेले होते. तर मी तुम्हाला मागं ज्या नवीन दोन साड्या घेतल्यात आहे, तर त्यावर मी ब्लाऊज शिवायला टाकले होते, तर तिकडं घेते आणायला गेले होते. येताना म्हटलं त्याला खरेदी करूयात. तर आत्ता जे बघितलं तुम्ही तर ते मंगळसूत्र म्हणजे लॉंग होतं, नाव नाही माहीत मला काय आहे त्याचं, ते घेतलं. आणि लब्बर पण घ्यायचे होते, ते नाही आहे बघा. मी मागून पण आता सध्या क्लचर लावलेले, तर त्याच्यासाठी माझं बघायला सुरू होतं क्लचर वगैरे, कारण ते पण सगळे संपले होते. म्हणजे आहेत घरातच आहेत, पण ते कुठंतरी पडलेले आहेत, ते सापडतच नाही आहे. पोराने कुठे काय फेकलं आहे ते खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण दिवाणखाली एकदा किंवा सोफे तरी बाजूला सा सारता येतात, पण ते नाही आहेत. तर मी इकडं काही माझं मॉइश्चरायझर हे गळ्यातलं क्लचर घेतलं, तिथला थोडा माल संपत आलेला होता, एक दोन दिवसामध्ये ते फ्रेश येणार आहे म्हटलं, म्हणून म्हटलं ठीक आहे मग आणखीन एक दोन दिवसांनी येता येईल म्हणून कानातले वगैरे नाही घेतले, म्हटलं न्यू आल्यानंतर घ्यावा. वाटाण येत होते तेवढ्यात माझी चप्पल तुटली, माझ्या चपलीचा बंद तुटला, तर मला चप्पल घ्यायची होती. तर म्हटलं चला इथे एक दुकान होतं शिवांजली शू पार्क म्हणून, तर तिथून घ्यावी म्हणून. तर मी गेले या दुकानामध्ये चप्पल घेण्यासाठी. तिथं म्हणजे माझ्या लग्नाची जी चप्पल होती का, लग्नामध्ये जी नवरी चप्पल असते ती पण त्यांनी मला इथूनच घेतली होती, कारण ते त्यांच्या फ्रेंडचं दुकान आहे. तर आम्ही गेलो तिथे चप्पल घ्यायला, तर म्हटलं चांगली घेता येईल. आणि माझ्या जी पायातली चप्पल होती का, तर ही पण आम्ही घेतलेली नव्हती विकत, ॲक्च्युली आम्हाला ती ॲड होती आणि ती घेतली होती, आली होती, तर मी तीच यूज करत होती. पण खूप भारी क्वालिटीची होती हां ती चप्पल, खूप खूप मस्त होती, खूप दिवस टिकली मला. आता बघा ना, शू झाला होता तेव्हापासून आतापर्यंत दीड दोन वर्ष गेली ती चप्पल, खूप छान होती खरंच. तर हे बघू शकता मी इकडं माझे चप्पल बघायला सुरू होते, कोणती म्हणजे मला डायरेक्ट घालायची घ्यायची होती, कारण त्या शिवला चप्पल कुठं जायचं म्हणलं का त्या शिवची चप्पल घालायची आणि काढायचंच टेन्शन येतं. त्यात मला डबल बंदाची म्हटल्यानंतर मला माझे बंद लावू का त्याला ते वा घालू चप्पल, त्याला आणखीन चप्पल घालता येत नाही, म्हणून म्हटलं डायरेक्ट घालायची घ्यावं. पण डायरेक्ट घालायची मला काही माझ्या मला एवढी आवडानाच गेली, माझ्या पायामध्ये छानच दिसाना गेली. तर मी सगळ्या ते मला दाखवत होते, मी बघत होते, नको ही दाखवा ती दाखवा, पर आमचा अर्धा तास घोळ सुरू होता. मला म्हणजे म्हणजे मला फॅन्सी तर घ्यायची होती, पण मग ती फॅन्सी म्हटलं होते जरा पायाला लावायला वगैरे बंद येते असतात, मग ते डायरेक्टची नको नव्हती आवडत. तर असा विषय सुरू होता. फायनली एक चप्पल आवडली मला, तर ती चप्पल मी घेतली. तर कोणती मी तुम्हाला दाखवते एंडला कोणती घेतली नेमकी. तर इकडं आमचे रील्स वगैरे काढायला सुरू होते. आणि फाय ही जी आता पायात दिसते का ही सँडल घेतली मी, खूप छान होती. चला बाय.